रामकृष्ण हरी मंडळी सर्वांना. बघा आज आहे गुरुवार, तर मी शीतल माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर बघा आज गुरुवार आहे, आत्ताचा उपवास, तर स्वयंपाक वगैरे केला आहे लवकरच. तर वाजलेत चार, पावणे चार वाजलेत. तर आम्ही लवकर स्वयंपाक मी बनवला आहे, फक्त फक्त वरण फोडणी घालायचं आहे. तर आज भंडी शेगाव येथे माऊलींची पालखी येणार आहे, तर त्या पालखीच्या दर्शनासाठी आम्ही सगळे जाणार आहे. म्हणजे गाडी केली आहे, <coughs> महिला आहेत सगळे, आम्ही फक्त महिलाच जाणार आहे. तर आमची मोठी जाऊबाई, मी आणि मैत्रीण दुसरी आणि अजून गावातल्या दोघी तिघी बायका दुसऱ्या, आमच्या ताई वगैरे आहेत दुसरे पण. तर सगळे असे जाणार आहे आम्ही महिला गाडी करून. तर आत्या वगैरे नाही येणार, गर्दी असते भरपूर आणि तिला लई चालायचं म्हणल्यावर मग परत आणि नकोच म्हणलं. आणि तिला कुठं म्हणलीच नाही ती येते वगैरे, तर कशाला उगाच म्हणलं नको, तर आपण कुठं बळं प्रेस करायचं जास्त, म्हणून नाही मी काय केलं. आम्ही दोघी जावा जावा जाणार आहे फक्त. आणि तर गाडी यायला अजून अर्धा भर तास अवकाश आहे, म्हणून बघा डबा वगैरे मी बांधून घेतला इथं तुम्हाला पॅक केला आहे आणि त्याला आणि वरून कॅरबॅग लावले, कारण तेल वगैरे जर बाहेर आलं तर. बटाट्याची भाजी घेतली सुकी आणि तेल चटणी पण घेतली, शेंगदाण्याची चटणी घेतली आणि वरणाची फोडणी घालायची, श्राव आले भात घालणार आहे.
उद्या वाखरीला येते ना.
आ
पालखी उद्या वाखरीला.
नाही, बाजीराव विहिरीवर येते उद्या. तर हिने म्हणते उद्या वाखरीला पालखी येते का नाही, उद्या बाजीराव विहिरीत रिंगण असते आणि आज आहे भंडी शेगाव.
शुक्रवारी शनिवारी.
भंडी शेगावला शनिवारी येते हो वाखरीमध्ये. तर गेल्या वर्षी आम्ही ड्युटीला वाखरीमध्ये होतो, तर श आत उद्या एकादस म्हणलं का आदल्या दिवशी वाखरीमध्ये पालखी येते. तर भरपूर अशी गर्दी आणि त्या गर्दीतनं पण आम्हाला दर्शन घडवून दिलं. तर एका माऊलीनी, म्हणजे त्या आमच्या कामामधल्या ताईंचा मुलगाच होता, त्याच्यामुळं त्यांच्यामुळं आम्हाला दर्शन वगैरे घडलं जवळनं चांगलं, माऊलींचं हात वगैरे लागला रथाला हे पादुकांना. तर चला मग कसं काय दर्शन होते, किती गर्दी आहे, भरपूर सगळेच आलेले असतात, पण जे येत नाहीत तर त्यांना दाखवतो. आमच्या ह्याच्यापासून भरपूर जवळ पंढरपूर आहे, तर आम्ही कधी असं वेळ मिळाला ना तसं तर आम्ही जात असतो. तरी पण लवकर कधी कधी तर चरणाचं दर्शन भेटते ना, कधीच मुखदर्शनच करून येत असतो आम्ही, एवढी गर्दी असते त्यामुळं. बघा तर शेजारी आहे, तर काय म्हणतात किती लांबून येतात लोक. तर म्हणलं चला आपण काय आळंदीला देहूला जात नाही, तर माऊलींचं काय म्हणते तुकाराम महाराजांच्या पादुकाचं दर्शन वगैरे घेऊन येता येतं आहे, तर दर्शन घडावं हीच इच्छा आहे. तर चला मग बघूया पुढं. तर आवडते आता श्राव नाही येणार एवढ्या लवकर, चहा वगैरे यांना बनवते आणि वरण तुम्हाला दाखवते. चपात्या वगैरे मी बनवलेत, फक्त डाळ शिजली मुगाची, फक्त आता त्याला मी मीच फोडणी टाकते, वेळ आहे अजून तर.
देवपूजा बघा अच्छी मस्त अशी. आणि बघा इथं डाळ अशी मुगाची मस्त अशी शिजलेली आहे. टोमॅटो वगैरे टाकले आणि मी चपात्या बनवले. तर बघा इकडं परात वगैरे हे झाले. तर डब्यात मी पॅक करून ठेवले चपात्या. आता ऑलरेडी का नाही मी लसूण आणि आलं वगैरे ह्यात घालून श्रावसाठी ठेवलेलं मिश्रण करून, म्हणलं ती करेल बारीक, पण आता तिला ना वेळ लागणार आहे आणि मला पण असा वेळ आहे. तर चला म्हणलं आपण फोडणी टाकून घेऊ. आणि जार पण जारचं पाणी पण आणायचं आहे, त्यामुळं ह्यांना उठल्यावर आता आणायचं. तर ते बघू आताच मस्त असा व्हिडिओ वगैरे काढता यावं, शूट घेता यावं माऊलींचं, कारण जेणेकरून दाखवता येईल आपल्याला सगळ्यांना. तर कसं होतं आहे काय माहीत, गर्दी अफाट असते, कळत नाही चालायचं आणि काय माहिती आता काय होणार आहे. तर चला भेटू आता. तर आवरले असं मस्तपैकी वरणाला फोडणी टाकली आणि बघा चहा पण मस्त असं उकळतो. तर या तुम्ही पण सगळे चहा घ्यायला. आणि आमच्याकडे बघा पाऊस पण येऊन गेला आणि वातावरण एकदम असं ढगाळ झालेलं आहे. बघा खिडकीतून बघू शकताय सगळं ओलं ओलं आणि पाणी पाणीच काढलं. आणि इकडं चहा शिजायला लागलाय. इकडं मस्त असं वरण वरणाला बघा तर्री आले मस्त. आणि चपाती केली आता श्राव फक्त भात बनवल आणि शेंगाची शेंगदाण्याची चटणी वगैरे आहे तिखटमध्ये. तर असंच एवढं आहे आजचं जेवण. तर मी असे तर अजून काहीतरी बनवलं असतं. तर मग आता ह्या दुधात बघा थोडंसं दूध आहे, मस्त असं दूध आहे घट्ट, आणि ह्यात गाळलेला चहा खूप आवडतो. तर आता यात थोडंसं दूध दुसरं टाकायचं आणि चहा प्यायचा. तर बघा गुलाब माझ्या मम्मीने काल आणलेत, कसले भारी गुलाब आहे ते. आपण ह्या गुलाबाला वीस वीस रुपये द्यायला लागते, तर मी कधी कधी घेते ना. ते वेगळं मधलं गुलाब आहे, आपलं बुकेमध्ये वगैरे असतं ना तसं गुलाब आहे. तर मस्त असं बघा तुम्हाला दाखवते. बघा कसले चार गुलाब आणले, तर अशी चार मस्त असं चार गुलाब आणले. आणि पांढरे देवाला घातले, मी पांढरे पण आणले, ते सुकून गेले. हे एकदम असे ना भरतले दिवस राहते ते. तर या चहा घ्यायला तुम्ही पण सगळे. अजून वेळ आहे जायला पंधरा वीस मिनटं, त्यामुळे मला आता चहा प्यावं आणि रिलॅक्स. डब्बा बॉटल वगैरे भरली. चला
कशी होती बाया?
<laughs> बाया
होत्या ती. हा.
लावलेली इकडे या.
बघा आम्ही पालखीमध्ये आणि तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन घेणार आहे आता.
श्री क्षेत्र देहूगावाहून शेकडो किलोमीटरचा पायी प्रवास करून
बघू शकता. ओ या आले का?
विठुरायाच्या दर्शनासाठी
लेडीज तर आहे का वेगळे? तिकडे
करून पावन नगरीमध्ये
कुठे आहे? अरे वा वा वा. चला आता अशा नाही ओळख देणार. अहो ताई वेगळी नाही, एकच आहे.
एकच आहे, एकच आहे, एकच आहे. नाही, एकच आहे. चला
चला वा मिक्स वा.
आम्हाला म्हणली पुढे आहे ना.
ओ या घुसा आता आतमध्ये. अहो या इकडे, या इकडे, या. बाया मग आले या. ओ या
हा नाही तेच की मला.
चप्पल, हो चप्पल हो परत मागे फेकून देतील मग.
इथं सोडूया. नाही नाही, ते फेकून देत.
तिकडे ठेवा की एका जीजी.
सोडले तिकडे माग माग सोडले.
लय उभं राहायला लागतंय ना वाखरीवर. असू दे की घेऊ दोन मिनिटं. चला किती वेळ लागतोय?
इकडे इकडे.
तर असं दर्शन झालं. कसं झालं दर्शन? छान झालं ना? फोटो नाही काढत.
उत्तम उत्तम
हा उत्तम दर्शन झालं ना?
उत्तम.
छान असं दर्शन झालं, मस्त घडवून घेतलं सद्गुरूंनी. ओरडायला लागले तिथं फोटो वगैरे काढू नका म्हणून. तर चला आता आम्ही चाललो. तर बघा सद्गुरू महाराजांची पालखी तिथं सजवण्यासाठी. माऊलींचीच आहे ना? ह्यो इथं आहे रथ, माऊलींचाच आहे ना?
रथ बहुतेक हा
माऊलींचाच आहे. हा.
रथ त्यांचाच आहे. पालखी असती तर पालखी स्थळावर फिरवल्या.
प्रसाद येता येतो ना आपण या साईड ना? येताना करू.
काय माहिती नंबर लागलेत पण तिथं सुद्धा आपल्याला.
चला येतावर तिकडं जाऊन येऊ. चला
नंबर लवकर लागतो नंबर.
कसलं भारी सजवलं.
येताना येऊ शकतो.
हा येतो. तर बघा तंबू वगैरे ठोकले माऊलींचे सगळ्या मस्त असे. तर आम्ही आता माऊलींचं दर्शन घ्यायला चाललोय. तर बघा पालखी इथं तंबू पालखीचं तळ असं आता लय अवघड आहे.
शीतल, चपला सोडायचं तिथं सोडा.
हो, कुठं आहे तुमच्या?
हा, सोडायचं.
ओ, इथं ठेवा तुझी सगळ्यांच्या आहे तेवढ्यांच्या एकावर एक मध्ये. कुठे गेले? ओ, चपल्या इकडे आणत आहे. तिथे ठेवा सगळ्यांच्या एका जागेला गावते. चला चला, आता दर्शन घेऊ. ती जरा मस्त. बाई, कसली गर्दी इथे, लय गर्दी असते. ढकलली ती लय. ओका माऊलींची पालखी तळ आहे इथं, नाही दिसत आता काही सुद्धा. अरे, जेवण वगैरे झालं आमचं. इथं आम्ही आलो कोरडी कोरडीच्या आल्याच्या मंदिरामध्ये. आणि इथं बघा, कुठल्या महाराजांची पालखी होई रंजन ते?
जय जय राम कृष्ण हरी लिहिले.
हा, कुठल्या तरी म्हणजे पालखी आहे ही देवाची. इथं कुठला हीच की माऊलींचीच आहे की ही ज्ञानेश्वर माऊलींचीच आहे. तर छोटीशी पालखी, आम्ही इथं आता दर्शन घेतो मस्त असं. हा, चला. हे करताना म्हणजे हे झालेलं आहे मन काय म्हणते असं.
दिसत नाही का अंधारात काय?
होय, आव नाही दिसत आहे आपल्याला, दिसते पण असं नाही.
बारा लिंग.
बारा लिंग आहेत बघा,
हे आहे ह्याचं देवस्थान आहे.
प्रकट झालेला आहे तो.
जागृत.
हम्म चला,
हम्म.
झोपले दिसत.
रंजना वहिनी, बडीशेप देऊ?
राहिली की रंजना?
पडा पडा.
गरम पाय पडत.
बसून पडा. ये जा जाऊन.
या की.
काय त्यांनी लॉक लावलंय. झोपले लोक कोण आले ह्या दर्शन.
आतून कुलूप लावलं. निघते बघा. हा जी जी ती ही ते काय ही मेन.